Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, आज आपल्याला शमीम पठाण मॅडम ह्या एक कोंढव्याचा अगदी कळीचा विषय, अ, विशेष करून तो महिलांच्या बाबतीतला आहे, त्यांच्या अ, म्हणजे जे हक्काच्या बाबतीतला आहे, तो विषय घेऊन आज आरोग्य विभागाकडे आल्या होत्या. त्यानंतर इवन घनकचरा विभागामध्ये आम्ही गेलो होतो. त्यांचं काय म्हणणं आहे, काय विषय आहे, हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार. शमीम मॅडम, अ, नमस्ते. अ, तुमचं टी व्ही टेनवर स्वागत आहे. आज महानगरपालिकेत आलेले आहात, काय विषय आहे मॅडम? तुमच्या नावासहित पूर्ण माहिती द्या आमच्या प्रेक्षकांना.
अ, नमस्कार अ, मिलिंदजी. अ, मी शमीम हासिम खान पठाण, अ, राहता कोंढवा खुर्द आणि मी प्रभाग एकोणीस अ, सध्या त्याला रिप्रेझेंट करण्यासाठी समाजवादी पक्षाकडून अ, मी ऑफिशियल उमेदवारी होते या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये. तर आज अ, महानगरपालिका घनकचरा विभाग अविनाश सपकाळ साहेब यांना भेटण्यासाठी आलेले होते. तर विषय असा होता की जवळपास सात ते आठ वर्ष झालीत आणि आमच्या कोंढव्यामध्ये जे आहेत महिला, अ, लेन नंबर एक, लेन नंबर दोन आणि लेन नंबर तीन हा मिठानगरचा भाग येतो आणि या अ, लेनमध्ये असं समजण्यात आलं आहे की तिथं कुठेही शौचालय अवेलेबल नाही आहे आणि हे शौचालय अवेलेबल नसताना तिथं काही घरं आहेत, अ, काही दुकानं आहेत, काही society आहेत. त्यांना असं वाटतं की अ, महिलांना ठेवणं अवघड आहे, कारण तिथं लू टाईमच्या वेळेला त्यांना कुठेही जाण्यासाठी, म्हणजे त्यांचं जे काही रेस्टरूमसाठी जाण्याची वेळ असेल, त्यांना जाण्यासाठी कुठे जागा नसते. तर मला असं कळण्यात आलं की सात ते आठ वर्षामध्ये जे आपले माजी नगरसेवक होते, नगरसेविका होते, त्यांच्याकडेही आपण हे पाठपुरवठा केला होता, पण काही झालं नाही आणि त्यानंतर काही लोकांच्या बदल्याही झाल्यात अ, महानगरपालिकेमध्ये सुद्धा. तर शेवटी परवा दिवशी अ, मी एका माझ्या पर्सनल कामानिमित्ताने जाताना तिथं एका महिलेने मला कळकळून विनंती केली की ताई, अ, मी इथं काम करते, पण मला महिलांना काम करण्यासाठी ठेवता येत नाही, अ, कारण इथं शौचालयही आमच्यासाठी अवेलेबल नाही आहे, तर आम्ही उघड्यावरती कुठं बसून करायचं? तिथं शीतल पेट्रोल म्हणून एक फार मोठी जागा आहे, पण ती प्रायव्हेट असल्यामुळे ती लोकं त्याला अवेलेबल करून देऊ शकत नाहीत. आणि हाऊसिंग society मध्ये जिथं ती दुकानं आहेत, त्या दुकानांच्या मालकांचं बोलणं असं आहे की आम्हाला society चं आम्ही मेंटेनन्स दिलं तरी तर society म्हणते की ते घाण करतात बाहेरचे लोकं येऊन, त्यामुळे ते आम्ही अवेलेबल करून देत नाही. तर ही विचार करा, इतकी वाईट परिस्थिती ती ते सात ते आठ वर्षापासून चालू आहे. तर तिथं एक लेन नंबर तीन आहे, वेस्टर्न बेकरीच्या पाठीमागे येते. तिथं असं करण्यात आलं की काही अ, टमटमवाले, रिक्षावाले आणि काही हातगाड्यावाले हे ते वाहनं तिथं लावून जातात आणि त्या आडोशी संध्याकाळी रात्रीच्या वेळेला त्या बायका येऊन करतात. विचार करा केवढी मोठी एम्बॅरेसमेंट आहे, शर्मिंदगीची गोष्ट आहे. तिथल्या शॉपकीपर्सना आम्ही विचारलो की तुम्ही का अवेलेबल करून देऊ शकत नाही, तर ते म्हटले मॅडम आमच्याकडे जागाच नाही, तर आम्ही अवेलेबल कुठून करू, म्हणून आम्ही महिलांना आमच्या दुकानामध्ये कामसुद्धा देऊ शकत नाही. तर एक गोष्ट कळाली की शौचालय नसताना त्या बायकांनी करावं काय? तर तुम्हालाही विचार विचार करा की दिवसभर त्या महिला तिथं भाजी विक्रेत्या आहेत, दुकानामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, काहींची दुकानं पण आहेत, टेलरिंगची शॉप्स आहेत. त्या महिलांनी कुठं जावं आणि काय करावं? संध्याकाळपर्यंत त्यांनी तशीच वाट बघावी. तर विचार करा, ही इतकी घाणेरडी गोष्ट आहे आणि या समाजासाठी सुद्धा हे बोध घेण्याचा प्रकार आहे की आपण स्वच्छ भारत अभियान म्हणतो, इनिशिएटिव्ह करतो, चित्रपट बनतात, त्यावर शौचालयाबद्दल इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलल्या जातात, त्याला नॅशनल पुरस्कारही भेटतात, पण ही वस्तुस्थिती आहे आपल्या पुण्या शहराची. ते प्रभाग एकोणीसची ही वस्तुस्थिती आहे. तर मी कृपया विनंती करेन, आज अविनाश सपकाळ साहेबांशी बोलणंही झालंय, त्यांनी ताबडतोब मला खमकर साहेबांशी निवेदन देऊन त्यांनी सांगितलं की दोन ते तीन दिवसामध्ये open M N S P T space जिथेही असेल आम्ही तत्काळ जी आहे कमीत कमी एक मोबिलिटी तरी आम्ही प्रोव्हाइड करतो आणि तिथं जेवढ्या लवकर होईल एक परमनंट आम्ही बांधकामाचा प्रयत्न करू. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय भारत. टी व्ही टेन दहाच्या माध्यमांनी मी आपल्यासमोर ही गोष्ट ठेवली आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.